गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. दीपावली संपून गेलेली आहे आणि आणखी साड्याची शॉपिंग राहिलेली आहे आपली. तर आज जायचे शॉपिंगला, साड्या पाहिजेत आणि साड्या साड्या घ्यायला परळीला खूप आवडतंय, कारण तिथे एवढ्या छान व्हरायटी दाखवतात कल्पना साडी सेंटरमध्ये. तर आज मी तिथं जाणार आहे आणि पाहायच्या कुठल्या कुठल्या साड्या आवडतात आणि एक दोन साड्या तर आपल्याला घ्यायच्याच आहेत. आपलं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता नाश्ता करून घ्यायचा आणि नंतर ह्यांचा आज आहे वाढदिवस, तर वाढदिवस साजरा करायचा आहे. साजरा करायचा म्हणजे आपण त्यांना फक्त ओवाळून ते घ्यायचं आहे आणि जे मी गिफ्ट घेतलेलं आहे ते पण त्यांना देणार आहे. तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि नंतर कपडे हे मशीनला लावायचे आणि परळीला निघायचं. आणि राहिलेली आता शॉपिंग मी ते पण तुमच्याबरोबर दाखवणार आहे. आणि बरंचसं काही परळीमध्ये करायचं आहे ते पण तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही दिवसभरामध्ये आज काय काय केलेलं आहे. तर आता नाश्त्याची तयारी करून घेते आणि बोलते तुमच्याशी. ओवाळायचं ताट रेडी करून घेतलंय. आता ह्यांनी आंघोळ ते करून आले की ह्यांना आता ओवाळून घ्यायचे. तोपर्यंत आता माझी साडी ते काढून घेते मी, जी की आता जाताना मला घालायची आहे परळीला. बघा कुठली घालावी, कारण आता सात आठ दिवस झालं साड्याच घालणं सुरू आहे. कुठली छान वाटायला लागली, कारण एवढी काही हे घालायची नाही, साधी सोबरच घालणार आहे. चला ठीक आहे, ही साडी घालते. बघ कशी आहे, छान आहे का नाही. आणि एकदा रेडी झाल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवूनच घेते. Happy birthday. एकच मिनिट हा, लगेच छान वाटते ना, लगेच घालून या.
Thank you.
Welcome. घालून या. तर आत्ताच बर्थडे करून झालेला आहे. बघा साडी अशी घातलेली होती आणि आता निघालो होतो आम्ही परळीला. आज थोडीफार शॉपिंग करायची साड्याची ते, आणि यांचा ड्रेस आपण जे गिफ्ट दिलेला आहे ते कसं दिसायला लागलं मी तुम्हाला दाखवते. यावं.
हाय करा फक्त.
आणि दिवसभरामध्ये भरपूर ठिकाणी जायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवते कुठं कुठं जायचं आहे आपल्याला. मजा व्हायला लागले.
ह्यांचं ती रील्ससाठी असेल
घेतला का?
घेतला चल लगेच बरोबर पार्टी का?
हा.
आम्ही अचानक धावा बोलणार आहे तुमच्या घरी.
कालचं कालचं आमंत्रण झाले झालं.
होय, आम्ही अचानक धावा बोलणार आहे.
हा होय, या की या या.
आ आ
फोटो काढायला झालं.
अख्खा अख्खा खाऊ घाल.
हं? आपल्या थंबनेल साठी झालं.
मग
आज नवऱ्याचा वाढदिवस सेलिब्रेट केला.
आलो तर आता शॉपिंगसाठी आणि साड्या घ्यायच्या होत्या. बघू आता साडी घ्यायची का साड्या घ्यायच्या, कारण की दोन तीन तर साड्या घ्यायच्या होत्या. पण गर्दी खूप दिसायला लागली. जेवढी मंदिराच्या बाहेर गर्दी तर तेवढीच ह्या दुकानाच्या बाहेर गर्दी दिसायला लागली. वेटिंगसाठी सुद्धा बरेच जण थांबलेले होते आणि दम्मा दम्माने मध्ये सोडायला लागले होते. आणि तेवढी गर्दी बघून यांनी आणि सोनू दोघांचं चाललं होतं चला वापस नंतर घेतो, आणि दीपावलीची कशी गर्दीच राहणार आहे आणि ते दाखवणार पण नाहीत असं त्यांना वाटायला होतं. पण माझं चाललं होतं की नाही, आत्ता जी माल आलेला आहे तर नंतर राहत नाही ते, आणि वेळ का लागेना, पण आपण आता बरेच दिवस झालं ना माझं चाललं आहे शॉपिंगला जायचं, पण ते कसं मुहूर्तच लागना गेला की शॉपिंगला कधी जाण्याचा, कारण नेहमी काही ना काही कामं यायला लागली. नाही म्हणलं आज कसं मध्ये जायचंच आहे. मग ते दोघंही आता बाहेर थांबलेले आहेत आणि मी आली एकटीमध्ये दुकानाच्या. आणि खरंच खूप छान माल पण होता आणि दाखवायलाही भरपूर मेंबर होते, पण गर्दी खूप असल्यामुळं म्हणजे त्यांनाही त्यांनाही तेवढं दाखवता येईना गेलं, तरी पण तेवढ्यातनं ते बरेचसे दाखवायला लागले होते. गडवाल पैठणी होती, चंद्रकोर होत्या, नंतर पैठण्या होत्या, सेमी पैठण्या तर भरपूर होत्या, कारण आपल्याला ज्या रेंजमध्ये पाहिजे तर त्या रेंजमध्ये सेमी पैठणीच भेटणार होती हे तर मला माहीत होतं. पण काठ हे कसे सॉफ्ट जर असले तर साडी छान बसली जाते. साडी फुगीर अजिबात मला आवडत नाही, त्याच्यामुळं विचार करून साड्या घेताना घेत असते की जेवढ्या सॉफ्ट असतील तेवढ्या साड्या घ्यायच्या आणि फुगीर साड्या अजिबात निवडायच्या नाहीत. आणि ते घेताना घेतो आपण छान आवडल्या म्हणून, आणि नंतर घालायला वाटत नाही. त्यातली एक आता फिक्स केलेली आहे, आवडली ती, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे त्याचा, आणि ते आता फायनल केलेली आहे आणि बिल करून आता निघाली बाहेर. आणि जवळपास मला आता दीड तास लागलेला आहे. आणि बाहेर आल्यानंतर बघणारे ह्या दोघांची मजा, कारण हे एवढे चिडले असतील, कारण एकतर आम्हाला खूप उशीर झाला आहे आणि इथून आम्हाला आता जायचे ननंदबाईच्या घरी, आणि तिथं जेवण्याचा प्रोग्राम होता आज, आणि जवळपास आम्हाला अडीच वाजलेले इथं. आता बघू आता काय काय म्हणतात ते. आणि त्यांचं थोडंसं बोलणं सुरू होतं आता दोघांचं की किती वेळ लावला आहे ते.
तिला चल म्हणा तर नाही, तेवढं तिथं तुरमट द्यायला लागली.
नाही मग घ्यायचं असल्यावर काय तर.
एकदा राहिले की राहून जात आहे ना परत. कसं झालंय स्वप्नील?
मस्त.
ते ना
छान केली ना मी भाजी?
काय म्हणते?
चिकन खायला ये म्हणलं माय.
बड्डे करायचं का?
आहे का?
ये इथं. थोडस बस बस.
वरी बघायची तर खाली
इथे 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 इथं इथं कुठं लागलं तेलकस?
मग काय? ओके, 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 इकडं बघ.
इकडं बघ, इकडं बघ.
त्याला लई येते वळवळ.
केक खायचा आहे, केक कट करायचा आहे.
ए, गं, कसं वाजते बघ, फटाका वाजतोय.
वडला केक.
कान कान.
हे बघ, हे बघ, फट्टा फट्टा.
कानाला हात लाव, कानाला हात लाव.
कानाला हात लाव.
उभं राहा इथं, उभं राहा की आपण केक कापू इकडे.
लांबून बघते.
तिकडे काय?
दे बाबाकडे कडू कुठला. आंबट.
धर.
गेलं पळली. बस बस, वर नाही. चहा पिला का तुम्ही?
देते तुला लक्षात.
आता ते ब्रेड सोबत दे. ब्रेड केक सोबत,
केक सोबत खा,
तिघी जण होती ना.
भाऊ का?
हा, लाव.
लावा. ए, फटाके.
लावा. अरे बाबा.
नाही.
हं?
Happy
Happy birthday to you.
Mamashri.
इथे उरलं रे.
कसं उरलं रे? हे लय फास्ट संपत आहे. आपल्या घरी कसं होत ना तसंच आहे.
फोटो तू व्हिडिओ. अरे फोटो हे दाबलं ना, फोटो पण.
ए,
झालं झालं, काढ.
पप्पा येले, पप्पा येले, थांबा.
ऍक्शन किसा.
काय करायला तू सगळे?
झालं का रे?
इकडे ये, इकडे ये.
आता आम्ही दोघं.
ए, चल चल.
ठीक आहे, या.
इकडे ये, इकडे ये.
तू ये. बघ आमच्या पंकजचा अवतार.
हा ना.
तुला
बघ मामा खाऊ खायला. इकडे बघ.
हम्म, बस कर, बस कर.
टाळ्या टाळ्या.
या हेच.
त्याला दे, त्याला दे.
काय झालं काय
काय करायला की?
हा.
नीट धर ना त्याला असं.
काढला काढला काढला.